पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जयंतीचं वर्ष आम्ही सगळेजण साकारतोय. देशाच्या कानाकोपऱ्यात यानिमित्त अनेक कार्यक्रमांची मालिका तर सुरू आहेच, पण अहिल्यादेवी होळकर या महाराष्ट्राच्या कन्या असल्यामुळे प्रत्येकाच्या मनात त्यांच्याविषयी असलेले आकर्षण आणि आदर्श हा एक वेगळ्या स्वरूपाचा आहे. आणि त्यामुळे आज महाराष्ट्राच्या चौंडीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक भव्य दिव्य कार्यक्रम तर साकारला गेलाच, पण त्याचाच एक भाग म्हणून आज आमच्या अलिबाग तालुक्यातल्या या एका भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये आम्ही त्या ठिकाणी सहभागी होऊ शकलो. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. आदरणीय आमच्या नेत्या चित्राताई पाटील असतील, महिला मोर्चाच्या आमच्या अध्यक्षा समजा सन्माननीय मंजुषाताई असतील, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष धैर्यशील पाटीलजी असतील, पंडित शेठ पाटीलजी असतील, आस्वाद पाटीलजी असतील, खरं तर सर्वांचीच नावं घ्यावी लागतील. प्रत्येकाने हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि जी काही उपस्थिती मातृशक्तीची होती, खऱ्या अर्थानं या सगळ्यांनी अहिल्यादेवी होळकर या समजून घेऊन त्या स्वतःमध्ये आत्मसात करणं आणि समाजापर्यंत त्यांना घेऊन जाणं हा प्रयत्न ह्या कार्यक्रमातनं हे ध्येय अपेक्षित होतं. आणि म्हणून महाराष्ट्रात 2000 पेक्षा जास्त कार्यक्रम गेल्या 10 दिवसामध्ये आम्ही साकारलेले आहेत. अलिबागचा आजचा कार्यक्रम हा त्याचाच एक भाग होता. महिला संवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या विषयात आम्ही सगळ्यांनी संवाद केला आणि अहिल्यादेवींचं कर्तृत्व, नेतृत्व, विचार पद्धती, कार्यपद्धती ही सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये हे 300 वर्ष जरी आज संपत असलं तरी अनेक पुढची हजारो वर्ष त्यांचं हे कार्य सूर्याप्रमाणे तळपत राहो ही सगळी जबाबदारी आमच्या युवा पिढीला घ्यावी लागणार आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हे कार्य घेऊन पुढे जाईल हीच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही खात्री व्यक्त करतो.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांची त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण भारतीय जनता पार्टी महिला मोर्चातर्फे हा महिला मेळावा घेण्यात आलेला होता. अतिशय चांगल्या प्रकारे हा महिला मोर्चाच्या ज्या अध्यक्ष आहेत आदरणीय मंजुषा कुद्रेमोती मॅडम त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व सेलच्या सहकार्याने हा सोहळा साजरा करण्यात आला. आणि त्यामुळे जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या ज्या सदस्य आहेत त्या ह्या महिला मेळाव्याला उपस्थित होता. एकंदरीत पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं जीवनमान अतिशय कर्तव्यदक्ष आणि अतिशय न्यायप्रिय, प्रजाहितदक्ष आणि आजन्म कार्य करणाऱ्या अशा हे व्यक्तिमत्व जे होतं त्यांच्यासाठी म्हणून हा संवाद साधण्याचा प्रयत्न होता, जेणेकरून त्यांचं समाजकार्य संपूर्ण नवीन पिढीला एक प्रेरणा देणारं असेल ह्या अनुषंगाने हा कार्यक्रम घेतला गेलेला होता. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमामध्ये अहिल्याबाई होळकरांना ट्रिब्यूट म्हणून ज्या पंचकृषीतली त्यांच्या गुणांप्रमाणेच कार्यरत असलेल्या ज्या काही तीन महिला होत्या, तर त्यांनासुद्धा ह्या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. एक धनुर्विद्या प्रावीण्य असलेली म्हणून जी वर्तक होती तिला एक दिलं. त्याचप्रमाणे जेधे मॅडम आहेत, त्या सामाजिक कार्यामध्ये अतिशय अग्रगण्य आहेत आणि एक तृप्ती म्हात्रे म्हणून आहेत की ज्या आरोग्य सेवेसाठी म्हणून खूप तत्पर असतात. अशा तीन महिलांना अहिल्या होळकर पुरस्काराने सन्मानित केलं गेलं.